मित्रांनो, सोयाबीनचं आता काय होईन तर होईन, बाजार तर काय वाढानात. 4000चा बाजार आहे, त्याच्यामुळं आता सगळ्यांनी ठेवलेच भरू भरू. शेतकरी लागले दुसऱ्या उद्योगांना. चला आता आपलं गाचपान नांगरटी बिंगरटी करून घ्यायचे, त्याच्यामुळं काय आता तेच बघून नाही चालणार. त्याच्यामुळं आता आम्ही बांधा बिंदा सगळे जाळून टॅक्टर येणार आहे नांगरटीसाठी, तर घ्यावं आपलं नांगरून बिंगरून पेरणीची तयारी करावी. मी म्हणते नानांनी बदली ड्रायव्हरच आणलं जण.
नाही नाही,
सकाळी आला ते सोयाबीन काढतोय त्याला.
चांगला ट्रॅक्टर जमतोय त्याला.
हा, त्यांच्या घरी ट्रॅक्टर होता ना तिकडं.
हा, एवढे एवढे पोरं ट्रॅक्टर शिकत आहे, तुम्ही घ्यावा शिकून नाना. काय आता दादे झालं, बघितलं की पोरगे केवढं सगळे चांगलं दामटे ते ट्रॅक्टर. चांगला ट्रॅक्टर चालूच आहे बोरीचं.
त्यांच्या घरी आहे.
तेच म्हणलं नानांना घ्यावा शिकून, तर नाना खबर अडाणी राहतात काय.
आता आपल्याला आता गावात
दुसऱ्या ड्रायव्हरपेक्षा भारी काकरे आणते बरं का.
हा, चांगलं आहे.
दुसरे ड्रायव्हर काय करतात, कडा आणि त्यात नुसते असे सन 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 असे बिंगून येतात आणि लगेच इकडून एक इकडून एक इकडून एक मध्ये ते ढेकळाच्या याने राहून जाते, ते कळून येत नाही आपल्याला. आता ही कशी दाट काकरी पडली एकदम मस्त.
ते आणलं तर एक तास लगेच मध्ये.
हा का 8 तास आणि त्यात इकडून इकडून आणि लगेच मध्ये दोन मारून घेतात आणि नुसते मग पळात ते मातीच्या ह्याच्यात कळत नाही आपल्याला ते हे झालेलं.
हा.
हा ते उकरीत येत आणि ढेकळ निघत नुसतं. हा नाही नाही काकऱ्या लय भारी मारल्या त्याने. ट्रॅक्टर नाव आहे. आपली पेरणी चांगली दाट झाली म्हणून सोयाबीन जमले, नाही तर लोकांचे सारे सोयाबीन गेले माहिती आहे का.
हा, त्याच्यानंतर तुम्ही म्हणत होते बैलाने हे करायचं, कोणतं एवढे पातळ झालं असतं.
येत नंतर म्हणले <laughs>
नाही, बैलाने गेलो डबल करायला लागेल. दाट असल्यामुळं जळालं नाही.
नाही नाही ते काय झालं, रान झाकून राहिलं ना आणि मग उन्हात उलट ते खाली जमिनीला पटकन हे नाही लागलं, ऊन तर वाळले नाही ना, म्हणून मग ते जरा दम धरून राहिलं.
हा, त्याच्यामुळे ते.
उसाक जरी सबका आला का मग ते लागून राहिलं. काय काय ते खळं खळं जागा मोकळ्या झाल्या सोयाबीनच्या. हा तुमची झाली ना?
माझ्या अंगाच्या वरचे खरे झाले. पातळ उगवून झाले हो, कोणाच काय करू.
मग तुमचं खळं झालं का नाही? अजून मशीन यायची काय?
आमचं काढायचं तर आमचं बरं.
हो किती छोटा मुलगा आहे पण मस्त ट्रॅक्टर चालवतोय. शेतकऱ्याच्या मुलांना काही सांगावं लागत नाही, कारण कामाचं आहे, वळणच असतंय. पहा आता किती बारीक मुलगा आहे तो, पण चांगले मोठा माणूस काही ट्रॅक्टर हे करेन असं मस्त काकऱ्या हाकू राहिलाय. तर आता हे वावर झालंय जवळजवळ सगळंच नांगरायचं, ते काकऱ्या घालायच्या. चला गबाळा जाळून झाले, ट्रॅक्टर पण आला पटकन. नंतरून जास्त वाळल्यावर उलट काकऱ्या चांगल्या पडणार नाहीत. एकदम मस्त काकऱ्या पडू राहिल्यात आता. आणि त्या दादा इतका छान काकऱ्या टाकतोय ना, कारण बाकीचे ड्रायव्हर इतके नुसते पळत्यात पळत्यात, चांगल्या व्यवस्थित काकऱ्या नाही पडत काय नाही. तर चला, माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका आणि कमेंट्स पण करा. बाय.